नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेली आहे नवरात्री स्पेशल कडाकणी. ही कडाकणी एकदम खुसखुशीत आहे आणि बिलकुलसुद्धा तेल ओढलेलं नाही आहे. चला तर पाहू ही नवरात्री स्पेशल कडाकणी कशी बनवली. इथे कडाकणी बनवण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. ही कडाकणी मैद्यापासूनच बनवतात. इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं बनवायचे तेवढ्या साहित्य तुम्ही घेऊ शकता. इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, तर मी इथे 2 ते 3 चमचे होईल एवढा रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. याच्यामध्ये रवा हा घालायचाच, म्हणजे कडाकणी एकदम खुसखुशीत होतात. पूर्ण मैद्याची तुम्ही बनवली तरी चालेल, पण पूर्ण मैद्याचे कडाकणे बनवले तर ते एकदम मऊ पडतात, कुरकुरीत किंवा क्रिस्पी होत नाहीत. त्यानंतर इथे मी 2 वाटी मैद्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि ही साखर याच्यामध्ये मिक्स करून घेतली. पूर्ण अशी पिठामध्ये साखर मिक्स करून घेतली. इथे मी 2 वाटी मैद्याला 1 वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्तच गोड हवे असेल तर तुम्ही 1.5 वाटीसुद्धा साखर घालू शकता किंवा कमी गोड असेल तर 0.75 वाटी घालू शकता. त्यानंतर इथे मी तेल घेतलेलं आहे. इथे मी 2 ते 3 चमचे कडकडीत गरम करून तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. इथे तेल घाला किंवा तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. त्याच्यामुळे इथे ही कडाकणी एकदम खुसखुशीत होतात, एकदम क्रिस्पी होतात. म्हणून इथे कडलेलं तेल किंवा तूप आवर्जून घाला. आता इथे ह्या पिठामध्ये घातलेलं जे तेल आहे ते तेल मी आता सर्व मिक्स करून घेते. छान असं पूर्ण मिक्स करून घेते, एकजीव करून घेते दोन्ही हाताने चोळून. आता इथे मी थंड पाणी घेतलेलं आहे. हे पीठ मी थंड पाण्याने भिजवणार आहे आणि अगदी थोडंसंच पाणी घालायचं, कारण याच्यामध्ये साखर असल्यामुळे हे पटकन पातळ होतं. इथे मी ह्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हा पिठाचा घट्ट असा गोळा भिजवून घेतलेला आहे. एकदम घट्ट पीठ भिजवायचं. आता इथे हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. हे पीठ मी एका भांड्यामध्ये ठेवणार आहे आणि हे अगदी 2 ते 3 तासासाठी मी भिजत ठेवणार आहे. जास्तीत जास्त 1 तास तरी ठेवावंच लागतं. जेवढं तुम्ही भिजवाल तेवढे कडाकणे एकदम खुसखुशीत होतात. इथे मी आता हे 2 तासासाठी भिजत ठेवणार आहे. इथे हे पीठ भिजत ठेवून मला 2 ते 2.5 तास झालेले आहे. आता हे पीठ मी काढून घेते आणि थोडंसं ह्या पळपटवरती मळून घेते. हे पीठ थोडंसं मळून झाल्यानंतर ह्यातील एक गोळा घेतला मी आणि असा याचा लांब आकार असा असा बनवला आणि याचेच मी गोळे छोटे छोटे कट करून घेतले, कारण हे एकसारखे गोळे होतात म्हणून मी असे गोळे अगोदर ह्याचे कट करून ठेवले. इथे मी एकाच साईजचे हे गोळे बनवलेले आहेत. आता हे गोळे मी लाटून घेते. इथे लाटण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे थोडासा. इथे सुक्या मैद्यामध्येच हे लाटून घ्यायचे. आता इथे मी याचे पातळ अशी कडाकणी बनवून घेते. एकदम पातळ तुम्ही बनवायची कडाकणी, ह्याची कडाकणी जाड बनवायची नाही आहेत, एकदम पातळ बनवायचे म्हणजे हे एकदम क्रिस्पी होतात आणि जाड बनवले तर ते कडकडीत होतात, म्हणून एकदम पातळ हे कडाकणे बनवून घ्यायचे. इथे मी अशा प्रकारे हे कडाकणे बनवलेले आहेत.
अशाच प्रकारे मी ही सर्व कडाकणे बनवून घेते. इथे ही कडाकणे सर्व तुम्ही बनवून ठेवून नंतर तळलीत तरी चालेल किंवा तुम्ही थोडे थोडे बनवून तळले तरी चालेल. हे बिलकुलसुद्धा चिकटत वगैरे नाही, तुम्ही असे एकावेक टाकले तरी चालतात. इथे मी जेवढे गोळे बनवलेले आहेत तेवढे सर्व कडाकणे बनवून घेतलेले आहेत. आता हे कडाकणे मी तळून घेणार आहे. इथे कडाकणे तळण्यासाठी मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. हे तेल जास्त गरम करायचं नाही, अगदी मीडियम फ्लेमवरती गरम करायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी कडाकणे तळून घेते. इथे गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची, फुल फ्लेम ठेवायची नाही, नाहीतर मग ते करपले जातात, पूर्ण लालसर पडतात. कारण त्याच्यामध्ये साखर असल्यामुळे आणि एकदम पातळ लाटल्यामुळे ते एकदम लाल लाल पडतात, म्हणून ते अगदी कमी लाल होईपर्यंतच काढायचे. नंतर हे काढल्यानंतर सुद्धा तेलातून याची प्रोसेस चालूच असते, त्यामुळे जास्त सुद्धा लालसर होईपर्यंत ठेवायचं नाही. इथे आता मी अशा प्रकारे हे सर्व कडाकणे तळून घेते. तुम्ही पाहू शकता खूप छान कडाकणे बनलेले आहेत आणि एकदम पातळ आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत. इथे अशा प्रकारे मी जे लाटून घेतलेले सर्व कडाकणे आहेत ते तळून घेतलेले आहेत. हे कडाकणे तुम्ही तळून झाल्यानंतर पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर ते अगदी महिनाभर कडाकणे आहेत असेच राहतात. नवरात्रीमध्ये असे कडाकणे हे प्रत्येकाच्या घरी बनवले जातात आणि ह्या कडाकण्याची माळ करून देवाऱ्यावरती आपण अडकवतो, त्यासाठी प्रत्येकाच्या घरी हे कडाकणे बनवले जातात. मग कशी वाटली तुम्हाला कडाकण्याची रेसिपी? एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे, तुम्ही सुद्धा बनवा. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.